नमस्कार, gargis collection आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्युअर कॉटनचे ड्रेस मटेरियल बघणार आहोत. ह्याच्या बाजूला मी आता ओपन पिक किंवा स्टॅच्यूला लावून दाखवतेच आहे की हा पीस कसा दिसतोय ते, तरी मी उघडून दाखवते. हे बघा, फुल पन्ह्याचा आधी कापड आहे, प्युअर कॉटनमध्ये आहे आणि त्याला ऑल ओव्हर सगळं दबू प्रिंट केलेलं आहे आणि हे सर्व कांथा स्टिच आहे. बघा, सगळं कांथा स्टिच आहे. बॅक साईडला सुद्धा तसंच आहे कांथा स्टिच केलेलं आणि एकदम क्लासी असं आहे. फुल पन्ह्याचं कापड आहे बघा. टॉपसाठी पूर्ण 2.5 मीटर फॅब्रिक दिलेलं आहे. एकदम एक्सक्लुझिव्ह आहे आणि आता समर स्टार्ट झालेला आहे, त्यामुळे सगळं summer collection किंवा प्युअर कॉटनमध्ये सगळे पीसेस आहेत. हे बघा, त्याच कलरमध्ये फक्त प्रिंटेड वेगळी प्रिंट आहे. बॉटमसाठीचं कापड आहे, प्युअर कॉटनमध्ये आहे, जाड फॅब्रिक आहे. आणि आपण टॉपचं पण फॅब्रिक बघूया. अजिबात ट्रान्सपरंट नाहीये, म्हणजे लाइनिंगची अजिबात आवश्यकता नाहीये, अस्तर लावण्याची गरज नाहीये. आणि दुपट्टा पण बघा, दुपट्टा सुद्धा प्युअर कॉटनमध्ये आणि फुल साईज दुपट्टे आहेत सर्वच. खूप छान छान कलर्स आणि छान छान प्रिंट मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा बघा, मस्त प्युअर कॉटन मध्ये आहे, एकदम सॉफ्ट दुपट्टा आहे, म्हणजे स्कार्फ म्हणून पण तुम्ही यूज करू शकता. आता ह्यामध्ये कलर्स बघूया. कलर चार्ट खूप सुंदर आहे. हा बघा, ऑरेंज शेड अशी आहे, फ्रेश आहे आणि त्याला इथे हे जे खाली दिलंय हे बॉटमसाठीचं कापड आहे आणि दुपट्टा जो मी उघडून दाखवलाय तसाच दुपट्टा आहे. हा तिसरा कलर बघा, फ्रेश ब्लू कलर आहे आणि हा चौथा कलर आहे, रेडिश मरून असा आहे. फ्रेश कलर्स आहेत. आता मी फक्त प्रिंट वेगवेगळ्या आहेत त्या दाखवते. आता प्रत्येक पीस उघडत नाहीये. हा बघा, ही प्रिंट बघा किती नाजूक आणि छान प्रिंट आहे. हे सर्व कांथा स्टिच केलेलं आहे त्यावरती आणि प्युअर कॉटनमध्ये आहे. हे सलवारसाठीचं कापड आहे आणि असाच दोन कलरमध्ये दुपट्टा येईल. खूप सुंदर आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे. कलर चार्ट पण बघा, खूप सुंदर कलर चार्ट आहे. लाईट आणि डार्क दोन्ही कलर्स इन्क्लूड केलेले आहेत यामध्ये. किती सुंदर आहे बघा. आता अजून एक प्रिंट दाखवते. ही अजून नाजूक प्रिंट आहे बघा, अजून बारीक प्रिंट दिलेली आहे. कांथा स्टिच सर्वांवरती केलेला आहे. हे बॉटमसाठी कापड आहे आणि दोन कलरमध्ये दुपट्टा येईल. प्युअर कॉटन मध्येच दुपट्टा येणार आहे. पण कलर्स किती फ्रेश आहेत बघा. आणि हा चौथा कलर येईल. आता बऱ्याच ठिकाणी एक्झिबिशन्स पण चालू आहे. तिथे जर कोणाला विक्रीसाठी हवं असेल, युनिक असं कलेक्शन हवं असेल, summer collection हवं असेल, त्यांनीही कॉन्टॅक्ट करा व्हॉट्सअप नंबरवरती. तिथे तुम्हाला प्रॉपर होलसेल रेट सांगितला जाईल.